हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे ताईनो गुरुवार दुसरा आणि तुमचाही झाला असेल उपवास, तर सगळ्यांना शुभेच्छा दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या. आणि हा कालचा व्हिडिओ तुम्हाला आज येतोय. तर काल जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्येच पाहिलं की माझं किचन सगळं डीप क्लीन झालेलं होतं, ते क्लीन केलं आणि आजचा दिवस होता तो हॉल. तर हे बघा, मी ह्या फक्त ह्या पुस्तकासाठी ताईनं हे सगळं काढलं. अनुष्काचं जसं की म्हटलं कर्सिव बुक सापडत नव्हतं, तर ते तिथंच पडलेलं. मी चार वेळा ओरडून सांगितलं की कर्सिव बुक आहे तिथं, आहे तिथं. इरेजर इतका आता इथं इतक्या इतक्या वस्तू आता इथं सापडणार ना, सगळं तिथंच असतं, पण पोरं असे असतात ना. तर हे बघा सगळं कर्सिव कधी एकदा स्कूलमध्ये जमा करायला सांगितलेलं. आता हिचं अनुष्काच आहे म्हटल्यावर अनुष्का करेल कधी पण कंप्लीट, पण एवढ्या पुस्तकासाठी हे काढायचं होतं. तर तिथं आता किती गोष्टी फक्त घावतात बघा. मी पुस्तक घावलं, जसं की तुम्हाला कारण समजलं. आणि हो, सगळ्यात पहिल्यांदा तर मी म्हणते आजचा जो व्हिडिओमध्ये माझा अवतार आहे ना तो पूर्णपणे सगळ्यांनी इग्नोर करा. मलासुद्धा एडिटिंग करताना खरंच गचाळ्यासारखं वाटत होतं आणि आजचं गचाळ्यासारखंच काम म्हणजे जर दाखवतेस तर ते पण व्यवस्थित दाखवावं, हे एक माझंसुद्धा काम आहे किंवा माझंसुद्धा ते कर्तव्य आहे की दिसताना मी पण जर करते तर अगदीच गबाळ्यासारखं न हे करता ते दाखवावं. पण खरंच सांगते आजचा व्हिडिओ म्हणजे आता मी एवढा शूट केला आहे तर तर तो तसाच तुम्ही ॲडजस्ट करा आणि इथून पुढे मी काळजी घेईन. पण आजचा जो माझा अवतार आहे ना तो खरंच इग्नोर करा, कारण काय झालं ना, मी काम करायला जी सुरुवात केली, कॅमेरा एका ठिकाणी लावला की तिथून पुढं माझं जे चाललेलं होतं ना ते मी इतकी कामात गुंग होते की मला काही समजलंच नाही की माझा अवतार तो दिसताना बेकार दिसतोय. अवतार म्हणजे अवतार व्यवस्थित आहे, इथे काय वे तुम्हाला वेडं वाकडं उघडं काही दिसत नाही आहे, पण जे काही आता जे दिसतंय ते दिसतंय. चला असू देत, घ्या ॲडजस्ट करून एवढा. तर इकडे ना सगळं हे स्टडी टेबल आहे ना हा सगळा काढला आणि बऱ्याच साऱ्या वह्या, बऱ्याच सारी पुस्तकं, काही एक दोन पानांनी नुसती भरवलेली जी काही म्हणजे नोटबुक होते ना त्या पण इतक्या घावल्या. भरपूर सारे पेन्सिल इरेजर टाकलेले. जर आत्ता जर आदिती अनुष्का इथं असत्या ना खरंच दोन अशा लावून दिल्या असत्या, कारण इतके इतक्या वह्या सगळ्यां व म्हणजे त्यांनी वाट लावलेली होती ना, तर ते सगळं चेक केलं तर एक दीड तास मी तुम्हाला इतकं इथं स्पीडनी दाखवले, पण जवळजवळ दीड पावणे दोन तास माझा ना त्या टेबलात गेला. एक ना एक गोष्ट मी चेक केली, एक ना एक वस्तू चेक केली की लागणारं ठेवून दिलं आणि न लागणारं मी नेहमी जुनं एक दप्तर असं ठेवते, जेणेकरून त्या दप्तरात न लागणाऱ्या वस्तू ठेवता येतात. तर आता किती दिवस झाले हे घड्याळ मागवलेलं, पण सेल एक घरात होतं ते घावत नव्हतं घड्याळाचं. मग आज त्या पसाऱ्यात सेल घावलं आणि बघा हे घड्याळसुद्धा लावून टाकलं ह्या ह्याच्यात. आणि बाकी आता सोफा वगैरे हे केलं किती. आणि इथलं जे घड्याळ होतं ना ह्या सेटबरोबरचं, तर तेव्हा मी एकदा जळमटं काढताना त्या घड्याळाला काच नाही आहे, तर मी झाडू मारला आणि ते काटे सगळे माझ्याकडून खराब झाले. म्हणून मग आता हे घड्याळ मी ऑनलाईन ॲमेझॉनवरनं मागवले आणि ते बरोबर शोभलं पण आणि बसलंसुद्धा. तर आता बघा तो टेबल नाही म्हटलं तर दीड पावणे दोन तासांनी आवरून झाला. म्हणजे एक एक बुक, नोटबुक सगळं मी चेक केलं आज बसून, बरंच तुम्हाला इथे स्किप केलं. आणि त्याच्यानंतर तो टेबल सगळा आवरून झाला. आणि आता इकडे सोफ्यावरचे कवर सकाळी सगळे धुवून वरती उन्हात वाळत घातलेले आहेत. गाद्यासुद्धा आज वरती नेऊन टाकलेल्या आहेत आणि त्यासुद्धा झाडून वगैरे. आणि म्हटलं चला सोफेसुद्धा काढूया, कारण मला वाटतं दिवाळीच्याच टायमाला ही सगळी क्लिनिंग झालेली. जसं की मी म्हटलं आता क्लिनिंग केलेली, तर आज ही रूम आणि मधली रूम दोन्ही क्लीन करून घेतलं. तर बघा किती धूळ आहे, धूळ बोलायला बोलायचं कामच नाही, इतकी सगळी धूळ असते ना. पण म्हणतात ना जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, असंच असतं बघा. आपण ह्या गोष्टी होणार, धूळ होणार, घर आहे, कचरा होणार, म्हणून काय जास्त हे करायचं नाही की असं नाही की आपण एखाद्या हॉटेल किंवा महलमध्ये राहतोय जेणेकरून ह्या गोष्टी होणारच नाहीत आपल्या घरात. ह्या गोष्टी होणार, सगळं होणार, पण वरचेवर क्लिनिंग करणं खूप गरजेचं असतं. आता नाही म्हटलं तर आधी एक मी पिशवी भरली बघा एवढी नको असलेली, आणि आता पुन्हा एकदा ह्या गोष्टी एवढ्या सगळ्या म्हणजे, आणि धूळ ही तेवढीच निघली, नको नको असणाऱ्या गोष्टीसुद्धा बघा एवढ्या साऱ्या निघलेत, त्या अशा पिशवीतच भरून ठेवल्या. आणि सगळे सोपे सोफा व्यवस्थित मात्र झाडून घेतला. आणि तो पुढे बघा आता मी पुसूनसुद्धा घेणार आहे. तर इकडे आता बाकी सगळं आवरून झालं, ज्या त्या वस्तू जागेवरती ठेवले आणि हे इकडं आले. आता तर इथे काय करते मी, हे हा जो पसारा दिसतोय ना हा पण मी नंतर आवरला सगळा. आणि कपाटाच्या मागं पण बरीच धूळ होते, कारण कपाटाच्या मागं जे आहे ना तर क खिडकी आहे त्याच्यात तिथून आणि धूळ येते, त्याच्यामुळे ते होतं. तर कपाट अगदी लाईट वेट आहे बरं का, म्हणजे ना इतकं सुंदर कपाट होतं ना हे, इतकं छान होतं. इथं आरसा होता, सगळ्या काचा व्यवस्थित होत्या, त्याला लायनिंगच्या फिनिशिंगच्या पट्ट्या होत्या. जशी जशी मुलं मोठी झाली, जसं जसं हो हे केलं ना तसं त्या कपाटाची वाट लावत गेले. सगळं इकडचं तुटलं, तिकडचं काय झालं, आ, म्हणजे ती काच फुटली, इकडच्या वरच्या काचा फोडल्या, पोरं बॉल मार काय मोठ्यांकडून फुटल्या, बारक्यांकडून फुटल्या, असं करून त्या कपाटाची वाट लागली. माझ्या लग्नातलं कपाट आहे ते. आणि ना जास्त काही इकडे ठेवलेलं नाही गबाळ, जे काही महत्त्वाच्या वस्तू असतात ना, म्हणजे आपल्याला बाहेर जाणारं जे काही लागतं आणि एक्स्ट्राचं जे काही बेडशीट किंवा काय बारीक सारीक मुलांचे स्वेटर, तेवढंच मी इकडे हे बाहेरच्या रूममध्ये ठेवते. आणि ते बघा सगळे बॅस अंगाला लावायचे लोशन, जे काही तेल, सगळं सकाळचं असं पडलेलं असतं. आणि इथलं सुद्धा सगळं गबाळ झालंय. मला कळत नाही कधी हे कप्पे तर कधीच उघडले जात नाही, पण कसं ते अस्ताव्यस्त होतंय ना तेच कळत नाही. तर कपाट सगळं पुढं घेतलं, कपाटाच्या खालून मागून, कारण पाल फिरते, घाण झालेली असते, त्याच्यामुळे सगळं बघा झाडून घेतलं तर इतका सारा धूळ तिकडून सुद्धा निघाला. मग मी क्लीन करताना नेहमी स्टेप बाय स्टेप करते. अर्धी बाजू सोप्याची इकडची आधी व्यवस्थित क्लीन करून घेते आणि मगच कपाटाकडे येते, जेणेकरून ते व्यवस्थित होईल, म्हणजे कंटाळ येत नाही. आणि कालच्या व्हिडिओला भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. ताईंचं सगळ्या म्हणत होत की असेच क्लिनिंगचे व्हिडिओ टाकत जा, तर हो टाकीन. तर आता बघा मॉप नवीनच आहे. स मागच्या वेळीपासून माझ्या डोक्यात आले की मी मॉपनंच असे बघा सोपे पुसून घेते, एकदम छान पुसले जातात. आणि मॉपचं कसं कापड ते जाड असतं ना, एकदम चकाचक निघतात. धूळ बारीक कान्या कोपऱ्यात जी धूळ बसलेली असते ना, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतेच की झाडायच्या आधी रंग त्याचा कसा होता आणि आता झाडून पुसून झाल्यावर बघा एकदम जो म्हणतात ना व्यवस्थित जो उडन कलर तो बरोबर असा दिसतोय. त्याच्यामुळे मग असं मी आता हेनच पुसून घेते, कारण खाचा कोपरा कधी एवढं पुसत बसू, मला सुद्धा जीव आहे, मी काही बिना जीवाची नाही आहे. हे सगळं एकटीनं करायचं जोक नाही आहे, पण आता शेवटी पर्याय नसतो कधी कधी आणि आपलंच हे असतं. जसं की मी मगाशी पण म्हणलं, जिथे आपल्या घरात आनंद सुख किंवा सगळ्या गोष्टी व्हाव्याशा वाटत असतील तर ह्या गोष्टी आपणच करणं गरजेचं आहे. आणि आपण काय आता नोकरी करत नाही, बाहेर काही इतर कोणत्याही कामाला जात नाही, तर ह्या गोष्टींसाठी तर कसं बाई ठेवायची, म्हणजे एक काहीतरी मनाला असतंच ना की आपण नाही हे करत तर ह्या गोष्टी आपणच केल्या पाहिजे आहेत. शेवटी आता ह्या गो मनातल्या गोष्टी आहेत त्या तुम प्रत्येक गृहिणीला, कारण कालच एक ताई म्हणत होती की एकदम नॅचरल व्हिडिओ असतात, रिलेट करते तू आम म्हणजे तुझे व्हिडिओ अगदी आमच्याशी. तर हो, मी तुमच्यातलीच एक आहे. आणि प्रत्येक गृहिणीला जी घरातच असते ना तिला प्रत्येकीला अंतर्मनाला माहीत असतं की आपण जास्त जेव्हा अर्निंग तरी सोडा, मी आता स्वतःचं का होईना एवढं अर्निंग करते तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या ह्याच्यामुळे. आता ना व्हिडिओ पण व्ह्यूज चांगले येत आहेत आणि माझं अर्निंग पण इतकं असं नाही की मी मोठं काहीतरी करू शकते, पण एवढं आहे की मी माझा खर्च किंवा मला जर मनानं एखादी मु एक साधारण सांगते, महिन्याला जर मला दहा हजाराची एखादी गोष्ट वस्तू घ्यावीशी वाटली तर ती मी नक्कीच तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळे ताईंनो घेऊ शकते. एवढं तरी मी अर्निंग करायला लागले. पण ह्या आता म्हणण्याचं एक गोष्ट आहे की जेवढं गृहिणींना म्हणजे ज्या कमवतच नाहीत त्यांना माहीत आहे की घरात आहे ना तर आपण ह्या सगळ्या गोष्टींना बाई लावू शकत नाही. आणि आजकाल जरा जमाना बदललेला आहे, पहिलं असं होतं, आता काही जणांची हेल्थचा प्रॉब्लेम काय असेल काय तर सगळेजण लावतात, असं काही नाही कामाला, पण काही गोष्टी ह्या आपल्यालाच कराव्या लागतात. बाहेरचं सगळं पुसून वगैरे झालं, आता तुम्ही बघितलं मधली रूम ती सुद्धा सगळी क्लीन केली. ही तर सारखी वरचे वर करते, पण काय पोरं इतकी वह्यांची पानं आणि बेडवर म्हटलं की त्यांचं क्लास, अभ्यास, होमवर्क सगळा बेडवरच असतो आदिती अनुष्काचा. त्याच्यामुळं शॉप केलेलं जे शॉप असतं ना पेन्सिलीचं ते सगळं तिथं खाली पडलेलं, तरी रोजच्या रोज असतंच झाडून, तरी पण आहेत. तर आता बघा वर ठेवलेलं म्हणजे हे जे काय आहे ना गाद्या वगैरे तर ते सगळं वरनं आणलं. दुपार बरीच झालेली, नाही म्हटलं तर दीडचं टायमिंग झालेलं. सकाळी उठल्या उठल्या मी हे सोफे, बेडशीट, उशाचे कवर धुवायला मशीनला टाकलेले. मग ते पण आता ऊन कडक पडत आहे, वाळलेले होते चांगले, ते पण आणले, गाद्या आणल्या, लगे हात तेही लावून दिलं. आणि जानचं कवर असतं, बरंच असे कवर असतात, पडदे वगैरे. पडद्याला आमच्या कोण हात लावायला जात नाही, त्यामुळे पडदे खरं सांगू का जास्त धुतलेच जात नाही माझ्याकडून, कारण ते खराब तेवढे होतच नाही. तर हे म जान जे असतं ना, आपण भी ह्याच्यात अंतरतो बघा, जान असतं, घोंगडं जान, त्यातलं ते कवर आहे त्याचं. तर ते आता जान मी उन्हात घातलेलं आहे, ते अजून म्हटलं त्याला ठीक आहे चांगलं ऊन लागू दे. आणि मग त्याची घडी घा म्हणजे त्याचं जे कवर होतं तेही घडी घालून ठेवलं. आणि आता बघा इकडे जे बेडशीट नेहमी आपलं असतं ना, तर ते म्हटलं आता चेंज करावं. तर ह्या कप्प्यात सगळे उशीचे कवर, बेडशीट, पडदे, सतरंज्या छोट्या मोठ्या, सोफ्याचा आणखीन एक्स्ट्राचे कवर, बसकर, हे सगळं मी इथं ठेवते. ते सुद्धा खालीवर झालेलं लगे हात मग ते सुद्धा बघा असं व्यवस्थित घड्या घातलं आणि एकसारखं ठेवलं. आणि किती त्या कपाटाचं वाट लावल्या मी तुम्ही बघतायच, दारं मोडलेत. आणि हे सुंदर असं कॉटनचं बेडशीट आणलं, तर हे खूप मोठं आहे, म्हणजे डबल बेड असतो ना ताईनो, तर तशा टाईप म्हणजे तेवढं आहे हे डबल बेडचं. पण हे असं एकदाच गादीखाली घातलं की ते हालत नाही किंवा जास्त विस्कटत नाही. आणि एक सांगू, सगळी कामं एका साईडला आणि हे बेडशीट त्या गादीवर लावणं हे काम एका बाजूला. माझं तर असं आहे, मला ते बिलकुल आवडत नाही, इतका वेळ जातो ना ह्याच्यात, अक्षरशः सगळं कंबरटं भरून येतं. तर बघा व्यवस्थित प्लेन असं सगळं लावून घेतलं. आणि कॉटनचं आहे हे बरं का, दिसताना तर आता तुम्हाला दिसतेच खूप सुंदर असं. उशांचे कवर पण म्हटलं चला लगेच घालून घेऊया. कालचा आणि आजचा दिवस मी कंटिन्यूज नुसतं काम करते काम करते. आता उद्या आहे गुरुवार, म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ पाहताय उद्याचं उद्या आहेच. आणि असंच मला सपोर्ट करत जावा. तो मध्येच काहीतरी आठवतं आणि मध्येच मी असं बोलत जाते, कारण कमेंट कधी कधी डोक्यात येतात, कधी कधी काय असतं. तर तुम्ही जो सपोर्ट सध्या व्हिडिओला करताय तो आणखीन करा, खूप जास्त आहे. आणि इकडे बघा मज्जा, तर असं वाटलं की आता हे सगळं झाले ना तर झोपावंच, म्हणजे पडून राहावं. खरं खरंच मला पुन्हा एकदा माझं जे बॅक पेन आहे ना तो होतोयच बारीक बारीक, कारण आता सगळ्या ह्याच्यातनं तर नाही उठले, कारण काम करणं हे महत्त्वाचं होतं. दुपारनंतर मग हे सगळं मी आवरला झटपट, काय इतका ह्याला वेळ लागला नाही. जशा आदिती अनुष्का गेल्या ना, किचन सगळा आवरलेला, सगळं भांडी बिंडी आवरून लगेच हे मी दहा वाजता काढलेलं. माझ्या व्हिडिओचं थोडंसं काम होतं एडिटिंगचं, ते केलं आणि लगेच काढलं. मग हे लगेचच झालं, म्हणजे दुपारपर्यंत एक वाजेपर्यंत झालं. आता बघा सगळं झालं, दुपारी जेवले, थोडीशी आराम केला आणि इकडचं सगळं झाडलेलं तुम्ही पाहिलं. पण ही इथं ना मी सगळी ज्वेलरी ठेवते, सगळं म्हणजे सगळं, आदिती अनुष्काचं सगळं मेकअपचं, माझं हे सगळं. तर म्हटलं चला काढूया, कारण त्या दिवशी आदिती अनुष्काचं गॅदरिंग झालं ना, त्या दिवशीपासनं ते सगळं तसंच तिथेच पडलेलं होतं.
व्यवस्थित असं ठेवलं नव्हतं. आणि माझ्याकडे ज्वेलरी जास्त नाही आहे, पण जी जेवढी आहे ना तेवढी बाहेर म्हणजे मी घेतानाच पैसे त्याच्यात इन्व्हेस्ट करताना चांगलं केलेलं आहे. एक वीस रुपयाचं घ्यायचं ते महिनाभरानं खराब होणार, त्याच्यापेक्षा मग ती वस्तू पन्नास रुपयाची घ्यायची आणि ती वर्षानुवर्ष टिकवायची असं मला वाटतं. तर मग जेवढी काही ज्वेलरी आहे ना माझ्याकडं ती सगळी बघा चांगली भारीतली आहे, म्हणजे महागा महागातली म्हणली तरी चालेल, चांगल्या क्वालिटीची मी घेतलेली आहे. कारण ना आता पोरी दोन दोन आहेत तुम्ही बघताय, तर काही दोन मंगळसूत्र अशी माझ्याकडे आहेत ना ती खूप सुंदर आहेत बरं का. एक मी इथूनच आमच्या इथल्या एका ताईंकडून घेतलेलं पार्लरवाल्या, आणि एक मा एक असंच घेतलेलं ऑनलाईन, तर एक सव्वीसशेचं आहे आणि एक चौदाशेचं आहे. तर दोन्ही खूप सुंदर मंगळसूत्र आहेत. मग असं जर इन्व्हेस्ट आपण करतो ना तर खूप वर्षापूर्वी घेतलेले आहेत. एका ह्याला तर पाच सहा वर्ष झाली, एकाला चार पाच वर्ष झाली असतील, तर अशी पाच सहा वर्षापूर्वीची. तर हे मंगळसूत्र बघा एकदम भारीतलं आहे माझं, ते घातल्यावर सुद्धा खूप छान दिसतं, मॅट फिनिशिंगमधलं आहे. आणि ना ते मी अडीच का अडीच हजार काय तर सव्वीसशे अशाचमध्ये घेतलेलं, पण जसं आहे तसंच आहे. आणि घेतलंय सुद्धा, वापरलंय आणि व्यवस्थित असं ठेवते सुद्धा. जसं ज्या पॅकिंगमध्ये आलेलं ना तसं त्या पॅकिंगमध्ये सगळ्या गोष्टी ठेवल्या ना की बरोबर होतात. तर इकडे आता हे सगळं घेऊन बसले आणि व्यवस्थित बघा सगळं असं ठेवलेलं आहे. तर इकडं काय तिकडं काय, जसं की म्हटलं त्या दिवशी गॅदरिंग झालेलं ना, तर ती इकडं इतकं अस्ताव्यस्त झालेलं ना, ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात, कुठं गौरायचं कुठे असे हार वगैरे सगळं जे आहे ना ताईनं सगळं क्वालिटीचं आहे माझ्याकडं. थोडंसंच आहे पण क्वालिटीचं आहे. हा हार तर मी मागच्याच आठवड्यात इथूनच आणलेला आमच्या इथनं, तर तो काहीतरी मला साडेतीनशे रुपयाला बसलेला, वन ग्रॅममध्ये आहे, जसा सोन्याचा आहे ना तसा दिसतो, पण मला तो बसलेला आणि आवडला म्हणून आणलं, कारण गौरायला पण लागतं आणि हे पोरींचं डान्स आता निघतात आणि दोघी असल्यामुळे तर मला डबल डबल लागतं. तर हे एक तिसरं मंगळसूत्र आणि बारीक काळ्या पोतीचे तर माझ्याकडे भरपूर सारे मंगळसूत्र आहेत, इतके जास्त आहेत ना. तर काही गोष्टी बांगड्या इकडं तिकडं ज्याचा कलर गेलेला आहे पण त्याची पोत चांगली आहे, तर म्हटलं चला त्याचं पेंडंट काढून टाकावं आणि जी पोत आहे ना ती नीट ठेवावी. तर इकडं आदिती अनुष्काच्या क्लिपा, इतकं सगळं पिना वगैरे असतं ना, पिना तर कुठं गायब होतात काय माहिती. तर बघा थोड्या वेळाने हे अशा पद्धतीनं मी सगळं सेटअप केलेलं आहे. तर जे काही आपण म्हणजे केसांना लावतो ना ते हे असे वेणी, क्लिप, हेअरस्टाईल म्हणा थोडक्यात, जे हेअरस्टाईल असतात ते असं प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवलेलं आहे. सगळ्यांचे गॉगल्स ते असे एका एक डब्यात ठेवलेले आहे. इकडे ह्या माझ्या बांगड्या, मेकअपचं आणि नको असणारं म्हणजे आता जरा खराब होत चाललेलं आहे तशी ज्वेलरी पण एका पॅकेटमध्ये टाकली. तर ब हे अशा बांगड्यासुद्धा व्यवस्थित अशा डब्यात ठेवलेल्या आहे. तर इकडं बघा आदिती अनुष्काच्या क्लिपा, त्यांच्या छोट्या बांगड्या, इकडं पिना, सेफ्टी पिना, क्लिप, त्यांच्या क्लिप टिकलीचं एक छोटंसं पॅकेट, ब्रूच वगैरे असतं ते ह्याच्यात ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा ह्यात सगळ्यांच्या बांगड्या आमच्या तिघींच्या पण एक ह्या डब्बीत ना पूर्ण सगळे जे काही झुमके आहेत ना ते ठेवलेले आहेत. असा जाडवाला बोनेट म्हणजे आंबाडा वगैरे घालायला लागतो त्याच्यासाठी, आणि मंगळसूत्र माझ्याकडे भरपूर ते सगळे त्या डबीत ठेवलेले आहे. आणि ह्या ज्या बरणीत आहे ना ही बघा गौराईची नथ, हे बारीक सारीक सगळं असं ज्या त्या भरणीत जी ती ज्वेलरी, सॉरी भरणी नव्हे, ज्या त्या डबीत जी ती ज्वेलरी आलेली आहे ना किंवा ज्या कागदात आलेली आहे, पॅकिंगमध्ये आलेली आहे ना, ती मात्र मी जशीच्या तशी आहे. आणि हा बघा हार, तर हा असा डायरेक्ट उभाच होता, जास्त असा म्हणजे मऊ हे होत नव्हतं, म्हणून तो मग म्हटलं चला कपाटातच ठेवून टाकूया व्यवस्थित असं लांब मंगळसूत्राच्या म ह्याच्यात. तर इकडे आदिती अनुष्काचे सगळे जे काही बेल्ट आहेत ना ते या पाऊचमध्ये ठेवले. आणि मेकअप ज जे असतं म्हणजे फाउंडेशन, कॉम्पॅक्ट पावडर, सगळ्या लिपस्टिक, आयशॅडो, काजळ, मस्कारा ह्या गोष्टी सगळ्या ह्या पाऊचमध्ये ठेवलेल्या आहेत. इकडं बांगड्या आणि ह्याच्या ह्या पिशवीमध्ये ते गजरे वगैरे आता लागतात. तर असं सगळं आजचं रुटीन होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की एक लाईक आणि कमेंट करून.